ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा पत्र संवाद चांगदेव पासष्टी भाग पंचवीसावा. ज्ञानदेव चांगदेव ऐक्य भाग पाचवा. ओव्या आहेत सेहेचाळीस आणि सत्तेचाळीस. चांगदेव व ज्ञानदेव यांचं ऐक्य कसं आहे ते ज्ञानदेव दृष्टांतानं स्पष्ट करत आहेत. ज्ञानदेव म्हणतात, लवण पाणी याचा थावो, माझी रिघोनी गेले पाहो, तव तेची नाही मा काय घेवो माप जळा. चांगदेवा, पाण्याची खोली समजून घेण्यासाठी मिठाच्या खड्याने बुडी मारली तर तेथे मीठ काही मिठाच्या रूपात शिल्लक राहत नाही. मग त्या पाण्याची खोली मोजायची रे कोणी? तैसे तुझा आत्मयाते पाही, देखो गेलिया मीची नाही, तेथे तू कैचा काही कल्पावया जोगा. तुझ्या यथार्थ आत्मस्वरूपाचा विचार करू लागलो की माझा औपाधिक मीपणा सुद्धा नाहीसा होतो. मग मीपणाच्या कल्पनेने येणाऱ्या तूपणाची कल्पना तरी करता येण्याजोगी आहे का रे? स्वामी स्वरूपानंद याचा अभंग रूपांतर करताना म्हणतात, पाणी याची खोली मापावया जळी, मिठाची बाहुली बुडी घे, तरी जळा माझी स्वयेची ती वीरे, मग कोण उरे मापावया. तुझा आत्मयाते तैसे पाहू जाता, मी पण सर्वथा नसे तेथे, मग उरे कैचे तुझेही तू पण, कल्पना करोन जाणावया. चांगदेवांना भेटावं अशी कल्पना मनात उठली तरी द्वैत निर्माण होईल का, अशी भीती ज्ञानदेवांना वाटत आहे. कारण त्यांच्या दृष्टीने चांगदेव हे स्वरूपापेक्षा वेगळे नाहीतच. सर्व काही एकंकार असताना कोणी कोणाची भेट घ्यायची अशी ज्ञानदेवांची स्थिती आहे. हे एकत्व कसं आहे ते स्पष्ट करण्यासाठी ते मीठ आणि पाणी याचा दृष्टांत देतात. पाणी किती खोल आहे हे मोजण्यासाठी जर मीठ समुद्राच्या पाण्यात उतरलं तर ते मीठ रूपानं शिल्लकच राहत नाही, ते पाण्याशी एकरूपच होऊन जातं. समुद्र व मीठ हे द्वैतच लोपून जातं, राहते ते एकंकार पाणी. मग त्याच्या खोलीची बातमी सांगणार कोण? मिठाची उत्पत्ती महासागराच्या पाण्यापासून झालेली असते. आपले उत्पत्ती स्थान पाहण्यास जर मीठ गेले तर त्या सागराचे नामरूप जाणण्यापूर्वीच त्याचे स्वतःचे नामरूप नाहीसं होतं. तसेच त्या अनंत अमूर्त अपरिमितातून क्षणभर मीपणा धारण करून तू पण पाहू जाणेही अशक्य असते. कारण मी किंवा तू या एकाचा जरी विलय झाला की आपोआपच दुसऱ्याचाही विलय होतो. हा दृष्टांत देऊन ज्ञानदेव सांगतात की तसेच मी जेव्हा तुझे आत्मस्वरूप पाहायला जातो तेव्हा मी पणच उरत नाही, तर तत्सापेक्ष तू पण तरी कसं राहील? कल्पना करण्यापुरतेही वेगळे पण उरत नाही. आता तुझी भेट घ्यायची म्हणजे तुझ्या स्वरूपाशीच एकरूप व्हायचं. पण तसे एकरूप होण्यासाठी सुद्धा मी पण वेगळेपणे असावं लागतं. पण माझे मी पण त्या स्वरूपाशी इतकं एकरूप झालं आहे की द्रष्टा दृश्य हे दोन्ही भाव त्यात विलीन होऊन गेले आहेत. मी पण लोपल्यामुळे तू पणही राहिले नाही.
तू वेगळा या कल्पनेलाच थारा मिळत नाही. समुद्राचं माप घ्यायला निघालेल्या मिठाप्रमाणे आपली अवस्था होते. असं ज्ञानदेव चांगदेवांना ऐक्य कसं आहे ते सांगत आहे. यासाठी आणखीही काही त्यांनी दृष्टांत दिले आहे, तो भाग आपण उद्या पाहू. इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन ज्ञानदेवांच्या चांगदेव पासष्टी या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरिओम तत्सत.